हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, एक छोटीशी अपडेट घेऊन मी आलेलो आहे. ही अपडेट अत्यंत महत्त्वाची असणार आहे. या अपडेटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ऑगस्टचा जो 14वा हप्ता आहे तो कोणत्या बहिणींना भेटणार आहे, कधी भेटणार आहे, कधीपर्यंत मिळू शकतो. सोबत ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांची जर पडताळणी झाली की त्यांना सुद्धा मिळणार आहे का, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि ही महत्त्वाची न्यूज आहे की आपल्याला माहिती पडेल की आपल्याला कधी हा जो ऑगस्टचा हप्ता भेटू शकतो, सोबतच ज्या बहिणींची पडताळणी झाली त्यांना सुद्धा मिळणार आहे का, सविस्तर चर्चा करणार आहोत. याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, की कोणत्या बहिणींना 14वा हप्ता भेटणार आहे याबद्दलची सविस्तर चर्चा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा 13वा हप्ता कोणत्या बहिणींना भेटलेला आहे, त्याचबरोबर 12वा आणि 13वा हप्ता कोणत्या बहिणींना मिळालेला नाही आहे आणि तुमच्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे की नाही हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्या बाकीच्या लाडक्या बहिणींना माहिती पडेल की पडताळणीला वेग आलेला आहे, काही जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे. आता उद्या पडताळणी होईल का? उद्याही पडताळणी होणार नाही आहे, कारण की उद्या गणेश चतुर्थी आहे. त्यानंतर काही दिवसांमध्ये जर बघितलं आपल्याला आता गौरी पूजन आहे, तर गौरी पूजनाच्या 1-2 दिवसांमध्ये आपला पडताळणी होणार नाही, तर उरला 28, 29 या 2 ते 3 दिवसांमध्येच पडताळणी होऊ शकते. आणि नंतर तर तुम्ही सॅटर्डे संडे आता सगळे सुट्टीवरच असतात, तर समजून घ्या लाडक्या बहिणींनो, तर ज्या अपात्र बहिणी ठरलेल्या आहेत जून आणि जुलैमध्ये, त्यांची जर पडताळणी लवकरात लवकर झाली सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये तर काय मिळणार आहे, त्यांना भत्ता मिळू शकतो. अदरवाईज त्यांना तो भत्ता मिळणार नाही, तो पुढल्या महिन्यामध्ये जाईल. तर चला की कोणत्या बहिणींना भत्ता भेटणार आहे आणि कोणत्या बहिणींना भेटणार नाही आणि तो कधी मिळणार आहे. उद्या हप्ता मिळणार का? तर लक्षात घ्या, उद्या आहे गणेश आगमन आहे, गणेशजींचं, गणपती बाप्पांचं आगमन उद्या होणार आहे. आणि आतापर्यंत कोणताही GR आलेला नाहीये, GR आलेला नाहीये, GR आलेला नाही म्हणजे पैसेच निघाले नाहीयेत. तर पैसे नाही आले म्हणून तुम्हाला ते पैसे भेटणार का? तर भेटणार नाही लाडक्या बहिणींनो. त्यानंतर गौरी पूजन आहे 1 सप्टेंबरला. मग 1 सप्टेंबरला भेटेल का? तर याची शाश्वती सुद्धा नाहीये, कारण की उद्या सुट्टी आहे. 28, 29 ला गुरुवार शुक्रवार 2 दिवस मिळाले आहेत. या 2 दिवसांमध्ये जर GR आला तर तुम्हाला 1 सप्टेंबर पासून पुढे भत्ता भेटू शकतो. पण मला असं वाटतं की तो GR येणार नाही, तो GR सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये जाईल. म्हणून माझ्या मते तरी तुम्हाला गणपती बाप्पा मोरया म्हणजे उद्याला आणि सोबत गौरी पूजनाला पैसे येणार नाहीत, ते पैसे तुम्हाला ऑलमोस्ट मला असं वाटतं की सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये तुम्हाला भेटू शकतो, कारण की अजूनही GR आलेला नाही. मग हे जो 14वा हप्ता आहे कोणाला मिळणार आहे? 14वा हप्ता कोणाला मिळणार आहे हे अत्यंत महत्वाचं आहे. ज्यांना 12वा हप्ता मिळालेला नाही, ज्या बहिणींना 12वा हप्ता मिळालेला आहे त्यांना मिळणार का? तर त्यांना मिळणार नाही. ज्या बहिणींना 13 हप्ता मिळालेला नाही त्या बहिणींना मिळेल का? त्या बहिणींना मिळणार नाही. ज्यांचे डीबीटी ऍक्टिव्ह नाही त्यांना मिळणार का? नो, त्यांना सुद्धा मिळणार नाहीये. मग कोणाला मिळणार आहे? ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला आहे, 13वा हप्ता मिळाला आहे, अशाच बहिणींना काय मिळणार आहे? 14वा हप्ता मिळणार. सोबतच त्यांचं डीबीटी काय आहे? ऍक्टिव्ह आहे, बरोबर. त्याचबरोबर त्यांची तिसरी कंडिशन अशी सांगितलेली आहे की ज्या बहिणींचं जे अप्रूव्ह स्टेटस आहे, अप्रूव्ह स्टेटस आहे फॉर्ममध्ये, ते काय आहे त्यांना मिळणार आहे. आणि चौथी कंडिशन त्यांनी सांगितलेली आहे की एका राशन कार्डवर 2 पेक्षा जास्त बहिणी लाभ घेत नाही, अशाच बहिणींना काय मिळणार आहे? 14वा हप्ता मिळणार आहे. मग हा 14वा हप्ता कधी मिळेल? तर याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये, सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये. कारण की आता उद्या गणपती पूजन अजून GR आलेला नाही आहे आणि गौरी पूजनापर्यंत 2च दिवस मिळतात, गुरुवार आणि शुक्रवार, आणि 2 दिवसांमध्ये GR येणार नाही, म्हणून आपल्याला 1 सप्टेंबरपर्यंत म्हणजे गौरी पूजनाच्या आगमनापर्यंत ते पैसे मिळणार नाही. मग गौरी पूजन झाल्यानंतर तो GR येईल आणि तुम्हाला त्या पहिल्या वीकमध्ये तो काय मिळणार आहे, ऑगस्ट महिन्याचा भत्ता मिळणार आहे. त्यानंतर जी न्यूज आहे, लाडकी बहीण योजनेत 26 लाख अपात्र लाभार्थी 1500 रुपये मिळणार नाहीत. पण लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत या 26 लाख अपात्र बहिणींची पडताळणी होणार नाही, बघा मराठी जागरणची न्यूज अत्यंत महत्वाची, जोपर्यंत या लाडक्या बहिणींची पडताळणी होणार नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींनो तुम्हाला, अपात्र लाडक्या बहिणींनो तुम्हाला मानधन दिलं जाणार नाही आहे. तुमची पडताळणी झाली सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये तर 101% तुम्हाला ऑगस्टचा हप्ता दिला जाईल, पण तुमची जर पडताळणी झाली नाही तर ते तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये देईल. पण माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की हे कशाला तुम्ही अशा पद्धतीने आमच्या लाडक्या बहिणींच्या भावनांशी खेळत आहे. सरकारला एवढंच म्हणणं आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये द्या. तुमचे जे कर्मचारी आहेत त्यांचा पगार तुम्ही 5 दिवस अगोदर देऊ शकता. जेव्हा तुम्हाला मतं पाहिजे होते माझ्या लाडक्या बहिणींकडून तेव्हा तुम्ही 2 महिन्याचा पगार एकत्र देऊन राहिले होते, तेव्हा कोणतीही तुम्ही पडताळणी लावली नाही, मग आता का बरं पडताळणी लावत आहे? त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणींना आदिती तटकरे मॅमने काही दिवसांच्या अगोदर म्हटलेलं होतं की जून जुलैचा हप्ता सुद्धा दिला जाईल. जर माझ्या लाडक्या बहिणींची पडताळणी ऑगस्टमध्ये झालेली नाही तर तुम्ही सप्टेंबरमध्ये करून घेणार, तर माझ्या लाडक्या बहिणींना जून जुलै आणि ऑगस्टचा भत्ता तुम्ही द्यावा एवढीच मी अपेक्षा तुमच्याकडनं करतो.
बरोबर. तुम्ही सुद्धा महिला आहेत आदिती तटकरे मॅम, आणि माझ्या लाडक्या बहिणींचा जो इश्यू आहे तो तुम्ही समजू शकता. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींकडनं तुमच्याकडे माझी एकच मागणी आहे की माझ्या सगळ्याच लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे देणं गरजेचं आहे आणि त्यांचा तो हक्कच आहे असं मला म्हणायचं आहे. तर बघा, मला इथून माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला माझ्या लाडक्या बहिणीने हे सांगायचं आहे की नेमका कधी मिळू शकतो, तर सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये, सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये. सोबत पडताळणी झाली असेल तर त्यांना मिळणार का? येस, त्यांना सुद्धा मिळणार आहे. पण पडताळणी झाल्यानंतर, जर पडताळणी नाही झाली त्या अपात्र बहिणींची, त्यांना मिळणार नाहीये. आणि कोणाकोणाला मिळणार आहे? ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला आहे त्यांनाच मिळणार आहे. सोबत त्यांचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे, सोबत ते एका राशन कार्डवर 2 पेक्षा जास्त बहिणी लाभ घेत नाहीये. आणि चौथा मुद्दा काय, त्यांचं स्टेटस अप्रूव्ह आहे, अशाच बहिणींना काय मिळणार आहे, भत्ता मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण आता जी आदिती तटकरे मॅमला जी मागणी केली आहे ती तटकरे मॅमनी मागणी आपली ऐकावी आणि माझ्या म्हणजे तुमच्या सर्वांना लाडक्या बहिणींना काय द्यावं, मानधन द्यावं. प्रत्येक बहिणीला, कोणालाच अपात्र करू नका, कारण की आता जर सरकारने माझ्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं तर माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष निर्माण होईल आणि असंतोष निर्माण झाला तर याचा जो पश्चाताप आहे सरकारला पुढच्या इलेक्शनमध्ये करावा लागेल असं मला वाटतं. म्हणून सरकारकडे माझी नम्र विनंती आहे की माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही सरसकट 1500 रुपये द्यावे, बस एवढी माझी इच्छा आहे. चला तर मग लाडक्या बहिणींना, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.